नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
शहराचा मानबिंदू क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय आपल्या सर्वांना आठवत असेल, साधारणपणे 17 सप्टेंबर 2024 रोजी या महिला व बाल रुग्णालयाचं उद्घाटन आपल्या मालेगावच्या हजारो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये आपण संपन्न केलं होतं. आपल्याला आठवत असेल, मागच्या टर्मला काही कालावधीकरता आरोग्य विभागाची जबाबदारी तत्कालीन आरोग्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे असताना आपल्या मालेगावला हे महिला व बाल रुग्णालय त्यांनी मंजूर करून दिलं होतं. आणि सर्व मालेगावकरांना माहिती आहे की याच ठिकाणी आपलं जुनं एक लहान रुग्णालय होतं. मग अशा प्राप्त परिस्थितीमध्ये मंजूर झालेलं रुग्णालय त्याच ठिकाणी नवीन बांधत असताना जुनं रुग्णालय स्थलांतरित करणं, जुनं रुग्णालय ते इमारत त्याचा कालावधी संपलेला असल्यामुळे ती तोडून त्याच ठिकाणी नवीन इमारत उभी करणं म्हटलं तर फार मोठा आव्हान आणि जॉब आपल्या सर्व मालेगाववासियांच्या समोर होता. परमेश्वराच्या आशीर्वादाने मला वाटतं की एका CSR फंड्समधून आपण मालेगाव कॅम्पमध्ये फक्त 3 महिन्याच्या कालावधीमध्ये CSR फंड्समधून एक मॉड्युलर रुग्णालयाची निर्मिती केली आणि त्या कॅम्पच्या रुग्णालयामध्ये इथे जुनं असलेलं रुग्णालय आपण शिफ्ट केलं आणि या रुग्णालयाचं काम त्या ठिकाणी सुरू करण्यात आलं. मला वाटतं की अनेक अडचणींना तोंड देत या रुग्णालयाची निर्मिती त्या ठिकाणी झाली आणि बरोबर 1 वर्ष आणि 10 दिवस तसं 17 सप्टेंबरला वाढदिवस आपण हॉस्पिटलचा साजरा केलेला आहे. वर्षपूर्तीचा कार्यक्रम पण साजरा केला आणि 1 वर्ष आणि वर 10 दिवस पूर्ण होत असताना या क्षणाला 5004 महिला डिलिव्हरी केसेस या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. कदाचित आज सायंकाळपर्यंत 5005चा आकडा झाला. एक पेशंट आलेला आहे आणि 5005 हा फिगर त्या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. या 5005 मध्ये साधारणतः 1810 महिला डिलिव्हरी ह्या सीझर केसेस संपन्न झालेल्या आहेत आणि साधारणपणे 3750 एवढ्या महिला भगिनींची तपासणी त्यांचे इतर आजार या महिला रुग्णालयाच्या माध्यमातून फक्त 1 वर्षाच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या संपन्न झालेल्या आहेत. मला वाटतं की मी सुरुवात करतानाच आपल्या मालेगावचं मानबिंदू हा शब्द एवढ्याकरता वापरला की एक प्रकारचं पवित्र मंदिराचं काम या रुग्णालयाच्या माध्यमातून यशस्वीरित्या संपन्न झालेलं आहे. गोरगरिबांची सेवा या रुग्णालयाच्या माध्यमातून संपन्न झालेली आहे आणि गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा चांगल्या सुविधा आरोग्याच्या मिळायला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मला वाटतं की आपल्याला मान्य करावं लागेल की या सर्व अगदी आपला स्वच्छता कर्मचाऱ्याच्या पासून तर प्रमुख डॉक्टर महोदयांच्या पर्यंत सर्वांच्या कष्टाने त्या ठिकाणी यशस्वीरित्या संपन्न झालेलं आहे. मी आपल्याला सर्वांना विनंती करेन की या सर्व स्टाफसाठी टाळ्या वाजवून आपण या रुग्णालयाला नावच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय आहे आणि त्यांच्या नावाला साजेसं काम तुम्ही सर्वांनी केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी सर्व मालेगाववासियांच्या वतीने तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. तर रुग्णालयाची स्वच्छता, प्रत्येक पेशंट्सला अतिशय सन्मानाची वागणूक आणि आपल्या कुटुंबातलंच ते पेशंट आहे या पद्धतीने सर्व स्टाफने त्याची त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. मला वाटतं की जसं आता माननीय राजू अलिझाड, राजू करता पण आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. त्याने सुद्धा वेळ प्रसंगी आम्ही सगळेजण रागवलो असू आणि राहिला विषय तर माझं भेट देण्याचा, तर केव्हाही रात्री अपरात्री किती वाजता मालेगावला येताना किंवा जाताना भेट दिली असेल, कोणाला मी रागवलो पण असेल, रागवणं आपल्या कुटुंबातलं सदस्य म्हणून आणि शेवटी आपलं उत्तरदायित्व आहे गोरगरिबांच्या प्रती, आणि त्यासाठीच मला वाटतं की सर्वांनी खूप कष्टपूर्वक यशस्वीरित्या हे कार्य तुम्ही संपन्न केलेलं आहे. आणि या रुग्णालयाची चर्चा संपूर्ण नाशिक जिल्ह्यात नाही तर उत्तर महाराष्ट्रामध्ये या रुग्णालयाची चर्चा आहे. आपण नाशिकच्या जिल्हा रुग्णालयाची जर आकडेवारी बोलवली तर त्याच्यापेक्षा आपल्या मालेगावच्या रुग्णालयाची आकडेवारी जास्त आहे. याचा अर्थच असा आहे की कुठून कुठून लोक, जसं कोविड काळामध्ये आपण जर बघितलं असेल की काही काळामध्ये आपल्या मालेगावला ज्या पद्धतीने रुग्णसेवेचं पवित्र कार्य आपल्या डॉक्टर महोदय त्यांच्या संपूर्ण स्टाफने संपन्न केलेलं होतं, तर अगदी मुंबईवरनं सुद्धा काही रुग्ण मालेगावला ऍडमिट झालेले आपण त्या काळामध्ये सुद्धा बघितले.
आणि म्हणून मला वाटतं की आज आपला निर्णय झाला होता की 5001 जे काही बाळ जन्माला येणार आहे त्या बाळाचं स्वागत करायला आपण सर्वजण शुभेच्छा द्यायला, त्याला आशीर्वाद द्यायला आपण सर्वजण उपस्थित राहू. त्या पद्धतीने आपणही एवढ्या मोठ्या संख्येने आलात. आणि आज आनंदाची गोष्ट अशी आहे की प्रखर राष्ट्रभक्त क्रांतीवीर शहीद भगतसिंग साहेबांची जयंती आहे आणि या शुभ दिवशी 5001 व बाळ, तो पण म्हणजे पुल्लिंगी जन्माला आलेला आहे मुलगा. तर सुरुवात आपल्या कन्येने केली होती. एका सुरुवात जे जन्माला आलं बाळ ती कन्या होती आणि आता जे बाळ जन्माला आलं ते पुरुष आहे. मला वाटतं की असा हा आजचा शुभ दिवस आहे. आणि मुद्दामहून दुसरी आनंदाची गोष्ट अशी आहे की या रुग्णालयामध्ये आतापर्यंत ज्या ज्या पेशंटला रक्ताची गरज पडली असेल 411 रुग्णांना मोफत रक्त या रुग्णालयाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मी त्यातल्या त्यात महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती आवाहन करायचं आहे, एक समिती आता आपण गठीत करणार आहोत. तुमच्या जोडीला पुरुष पदाधिकारी पण देऊ आम्ही आणि 2 महिला भगिनींना या हॉस्पिटलची आपण अधिकृतपणे जबाबदारी देऊ. त्यांचे काही अडीअडचणी, काही सुखदुःखाचे प्रसंग असले तर त्याच्यासाठी आपल्याला जी काही मदत लागेल ती मदत पण आपण तिकडे उपलब्ध करून देऊ. आणि दर वर्षाला या हॉस्पिटलच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण रक्तदान शिबिर इथे आयोजित करत आहोत. त्या दिवशी पण रक्तदान शिबिर आयोजित केलेलंच होतं. आणि दर वर्षाच्या वाढदिवसाला याच रुग्णालयामध्ये येणाऱ्या पेशंटच्यासाठी आपण रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत की जेणेकरून या रुग्णालयामध्ये आलेल्या कोणत्याही भगिनीला आपल्याला त्या ठिकाणी रक्ताची कमतरता पडणार नाही याची काळजी पण आपण जबाबदारी आपल्या शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी आपण स्वीकारूया. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. परत एकदा आमच्या स्वच्छता कर्मचाऱ्याच्या पासून तर आणखी एकाचं नाव घेतलं, त्याचं नाव नाही घेतलं असं व्हायला नको, म्हणून प्रमुख डॉक्टर महोदयांच्यापर्यंत संपूर्ण स्टाफचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया.
धन्यवाद साहेब.